Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
महिन्याभरातच रस्त्याची खुदाई, महापालिकेच्या भोंगळ कारभारावर नागरिकांचा संताप. इचलकरंजीत महिन्याभरापूर्वी लाखो रुपये खर्चून तयार करण्यात आलेल्या रस्त्याची पुन्हा खुदाई करण्यात आल्याने नागरिकातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. लायन्स ब्लड बँक परिसरात हा प्रकार घडला असून रस्त्याखालील पाण्याची गळती काढण्यासाठी हा रस्ता खोदण्यात आला आहे. या प्रकरणावरून महापालिकेच्या नियोजनशून्य व भोंगळ कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. संबंधित अधिकाऱ्यांकडून खुदाईचा खर्च वसूल करण्यात यावा, अशी मागणी नागरिकातून होत आहे. महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोट्यवधी रुपये खर्च करून शहरातील अनेक ठिकाणी नव्याने डांबरीकरण करण्यात आले आहे. मात्र कामाचा दर्जा आणि समन्वयाचा अभाव यावरून वारंवार तक्रारी होत आहेत. विशेष म्हणजे चांदणी चौक ते सुंदरबाग कॉर्नर दरम्यानचा रस्ता नुकताच तयार करण्यात आला होता. परंतु रस्ता तयार करण्याआधी लायन्स ब्लड बँक परिसरातील पाण्याची गळती दूर करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे नव्याने केलेल्या रस्त्याची खुदाई करण्याची वेळ प्रशासनावर आली. महापालिकेच्या गैरदृष्ट्या नियोजनामुळे सार्वजनिक निधी वाया गेला असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी नागरिकांमधून केली जात आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.